नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गावरान पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत अशी बेसन गोळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आलं, लसूण, जिरे, कांदा, खोबरे आणि गोडंबी आणि ही खडा मसाल्याची पावडर आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरला चांगलं फिरवून बारीक करून घेऊ. तर तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आपण हे वाटण घालून घेऊ. त्यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ. कांदा, खोबरं आणि गोडंबी आपण तेलावर भाजून घेतल्यामुळे आपला मसाला लवकर होऊन जाईल. त्यामध्ये आपण हळद टाकून घेतलेली आहे. खडा मसाल्याची पावडर मी घरीच बनवून तयार केलेली आहे, त्यामुळे वेळेवर धावपळ होत नाही. आजची आपली रेसिपी बेसन गोळ्याची भाजी ही अशी आहे की कुठल्याही वेळेत आपण करू शकता. आपल्या चवीनुसार आपण लाल मिरची पावडर घालून घेऊ. अगदी घरातल्या साहित्यामध्ये होणारी ही अशी रेसिपी आहे. ही भाजी ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. मसाला छान भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता त्यामध्ये आपण गरम पाणी सोडून घेऊ. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. ही आमटी पातळच असते. बेसन गोळे घातल्यानंतर आपल्या रस्स्याला दाटसरपणा येतो. आता आपण गोळ्यासाठी लागणारे बेसन भिजवून घेऊ. त्यासाठी आपण एका भांड्यात हळद, लाल मिरची पावडर, कोथिंबीर आणि मोठे 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. थोडा गरम मसाला घालून घेऊ. भरपूर कोथिंबीर आणि बारीक कापून घेतलेला मोठा कांदा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान भिजवून याचे गोळे या आपल्या रस्स्यामध्ये सोडायचे. गोळे आपल्या आवडीनुसार सोडायचे, लहान मोठे. आता हे हलके झाल्यानंतर वर येतील तेव्हा शिजलेले समजायचे. अशा प्रकारे आपली झणझणीत अशी बेसन गोळ्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.